शकता काय तिथे ऍक्सिडेंट झालेला आहे, ट्रक पूर्ण खालती गेलेला आहे. आता आम्ही घाट चढतोय. मित्रांनो, हवा इथंच निघलेली आहे, अर्धा बी घाट नाही चढलो, याची मी निघले. हे गाईज नमस्कार, कसे आहात? I hope सर्व मजा असणार. आता जस्ट पालखी निघाली आहे. आता तिसरा दिवस आहे गाईज आमचा. आता आम्ही निघलोय, बघू शकता पालखी बी आपली निघलेली आहे. लतिकेश आहे बघा, लतिकेश हाय कर ना. हाय. आता काय म्हणजे आज घाट बी चढायचा, तर चला काय माहेर घराला आज पकात आला तर आपल्याला
बाहेर घराला पोचू आज. घाटावर वाट लागेल बघ.
घाट बीट चढायचं आहेत गाई. तर चला काय आपण पुढे जाऊ. आपला पहिला झेंडा सुद्धा निघालेला आहे, पहिलाच अजिंक्य कशिलीवाला.
दादा बी
मित्रांनो, आपण मागच्या वेळी सहलीला आलो होतो कॉलेजच्या, इथे आलो होतो मोंटेरियाला. जुनी आठवण आली ना, बाजूलाच बघू शकतो इथे प्लेन आहे. तो तुम्हाला आता उजेड असतात तुम्हाला दाखवला असता, आता कालो काय दिसणार नाही. बघा मोंटेरिया रिसॉर्ट, आपली पालखी सुद्धा आलेली आहे इथे, बघू शकता. मित्रांनो, आता खालापूरला पोहोचलो आहे आम्ही. माझ्यासोबत आहे भाऊ आणि कवेशाला. आम्ही आता थोड्या वेळात म्हणजे अजून म्हणजे सात किलोमीटर लांब आहे खाल काय खोपोली, खोपोली सात किलोमीटर लांब आहे. आम्ही पोहोचू तेव्हा भेटू खालापूरला. तर बघा रोड आहे, पालखी आमची पुढं आहे तिथे.
पालखीच्या मागं मागं चालतो, पण त्या दिवशी आम्ही पुढं पुढं चालत होतो, आता मागं आलो. चला चला पुढं येतो तुम्हाला. मित्रांनो चालता चालता दम लागले, सकाळ सकाळ घेतले हेल. तुला आता अख्खा पिवायला लागेल सकाळ सकाळ. द आठ बी नाही वाजलं म्हणजे लवकरच मी हेल घेतले. मी कव्या धनी दुकान घेतले आता हेल. अख्खा पीत पीत जाता आता, जाम दम लागले. कमसे कम मित्रांनो मी आता नाश्त्याच्या ठिकाणी पोहोचणार आहोत. तर दादा सगळी थोडं पुढे गेले, मी एकटा चालतोय. कारण की काय सीन झाले, रात्री ब्लॉग अपलोड टाकले पण अजून तो झाला नाही, मग डिलीट करून वापस अपलोड केले मी ब्लॉग. तर बघा तर तुम्ही कसं काय. तर चला चालतोय मी, पाय जाम दुखतात, थोडे आले पायाला. रायडर बघा कसं काय स्टंट मार स्टंट मारत मारत चालले तो, त्या स्टंट जास्त दिसते नाही. चला जाऊ आता. मित्रांनो पोहोचलेलो नाश्त्याच्या ठिकाणी आम्ही आता जस्ट. चला आता आतमध्ये जाऊ आपण. आय माऊलीचा एकविरा माते की. चला मित्रांनो आता प्रवास सुरू झालेला आहे आमचा. पुन्हा एकदा घाट चढायचा, आता आम्ही चढू घाट. सगळे जण निघले. मामा जवळ आहे, मामा हाय कर आता. हाय. आता माझ्या मामा आहे, आता आम्ही चढतो घाट. याची आधीपासून म्हणजे लायनर घसलेला आणि तो बोलते बघू जसा जमल तसा मी, नाही तर टेम्पोत बसेल. बसेल का? चला गाईस, थोड्या वेळात आम्ही घाट घाट चढणार आहोत गाईस, थोड्याच वेळात. आता प्रज्वल असतो एकतर का मोबाईल बोलते दे इकडे, नको व्हिडिओ काढू माझी बोलते, तरी मी काढणारच. आता थोड्या वेळात आम्ही घाट चढू, थोडासा बाकी आहे. एक किलोमीटर लांब असेल ना घाट चढायला, एक किलोमीटर लांब असेल ना. तर चला काही बघू आता पुढं. मित्रांनो आता मी झेंडा घेतले, पहिलीच निशाणी आमची ना. आता घाट म्हणजे घाटाकडे आम्ही पोहोचू. आम्ही पुढे जवळच आहे, तिथं जाऊन थोडं थांबू लागेल. अरे नारळ बिरल फोडून आला की घाट चढायला चालू. अहो, एवढा आनंद होतो ना की आपण म्हणजे दोन दिवसांनी कसा तरी चालून आता घाटाकडे पोहोचलोय. चला पुढे जाऊ घाटाकडे.
वाघोबा आले. मित्रांनो, आता पोहोचलोय घाटाकडे. इथं वाघोबा आलेला आहे, वाघोबा. आता थोडा वेळात आम्ही चढायला चालू करू. पालखी मागेच आहे आमच्या, बघू शकता पालखी माझ्या मागेच आहे. श्रीवेद चढशील ना? आपली पालखी आहे. अश्विन दाबे आले गाडीवर. चला काय आता थोड्या वेळात आपण बी चढायला स्टार्ट करू. जय. चला मित्रांनो, आता चालू आहे आमचं चालना पालखी करतोय आम्ही. चला आता स्टार्ट झालं, वापस एकदा पाय पडू ना मग जाऊ. चला चला आता चालू बंडा इथं ब्लॉग बनवतो. चला आता आपण नाचत नाचत जाऊ वरती आई माऊलीच्या भेटीला. चला मित्रांनो, हवा इथंच निघलेली आहे. अर्धा बी घाट नाही चढलो, याची मी निघले. चला आता बघू केवढा चढतो. अर्धा घाट होईल आता, अर्धा घाट चढून. शकता काय तिथे ऍक्सिडेंट झालेला आहे, ट्रक पूर्ण खालती गेलेला आहे. आता आम्ही घाट चढतोय, जाम दम लागले, बोलता येत नाही तरी मी व्हिडिओ काढतो. तर आजपर्यंत वरतीच जायचं आहे, न थांबता चढले एवढा. चला काही मित्रांनो, आता पोचलोय शिंगरोबा मंदिराकडे. इकडे नाचतात गावातले मुलं, आतमध्ये जाऊ, पहिले आता दर्शन घेऊ.
ब्रो. मित्रांनो, पहिला ब्रेक घेतलेला आहे इथे. सगळे थांबलेले आहेत इथे बघा. मित्रांनो, आता मी पोचलेलो आहो. थोडं मी हळूहळू चालतो, क- पाय दुखतान. गेल्या गेल्या पहिला हातपाय धुईन, जेवून डायरेक्ट झोपीन. म्हणजे संध्याकाळच्या डायरेक्ट माहेर घरा पोचू. डायरेक्ट डायरेक्ट लगातार नॉनस्टॉप चालतो. तर चला काही चालू आपण.
प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर उद शेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जननी हो, कस्तुरी मलवट भांगे शेंदूर भरुनी हो. उदोकार गरजती सकल चामुंडा मेलोनी हो. उदो बोला उदो एक वीरा माऊलीचा हो. उदोकार गरजते उदोकार गरजते काय महिमा वर्णुती.
मित्रांनो, आता निघाचा टाइम झालेला आहे. आता पालखी सुद्धा मागून येते, बघू शकता. पालखी येते मागून. काका हाय कर, हाय कर, हाय. काकाला रागायला वाटते, काकावर रागान बघते बाबा. चला मित्रांनो, आता पहिला झेंडा निघालेला आहे. त्याच्या मागोमागे मी इथे आहे. झाड बघा, पालखी सुद्धा आपल्या मागे येते. मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत टायगर पॉइंटला. बघू शकता धरण वगैरे. व्ह्यू कसा एक नंबर आहे गाईज, बघू शकता. आता डीजे बी आलेला आहे. तर चला गाईज, माझा दोस्त आले, दोस्त माझा दोस्त आले, दोस्त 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 माझा आलेला आहे आता मला भेटायला. पाकली गाडी आहे.
मित्रांनो, तुम्ही हा विला बघितलाच असेल, यात वॉन्टेड रॉल्स रॉयल आहे, आयशा विला म्हणून वॉन्टेड आहे एकदम, बघू शकता. आता आम्ही चाललो पुढं. मित्रांनो, तो विला तुम्ही इंस्टाग्रामला किंवा युट्यूबला शॉर्ट नाही ते फुल व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, स्टोरी काय आहे त्याची. तर आता आम्ही तुम्ही आता पुढं आलोय आम्ही, जास्त काही सांगू नाही शकणार. दम बी जाम लागते. पालखी अजून एक पालखी आहे गावातल्या आमच्या काल्हेरचीच अजून एक पालखी. चला जा पुढं. कोणाची गोट्याची झाली कोणाची, माझे एक वीराईची, माझे एक वीराईची, लाल लाल गोंड्याची गो गोंड्याची पालखी निघाली कोणाची. मित्रांनो, आमच्या नाश्त्याच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आम्ही. हाय कर पोहोचलेलो आहे आम्ही आमच्या नाश्त्याच्या ठिकाणी. निरखन नाना हाय कर, निरखन नाना. चला काय आता आतमध्ये जाऊ.
जायचं कारल्याला आलाय निरोप माझे माऊलीचा, जायचं कारल्याला. ए लेका, माझी पालखी घेऊन कवा येणार आहेस कारल्याला? यो डोंगर जायला लाल आई तुझ्या पालखीला, कसा उडतय ग गुलाल आई तुझ्या पालखीला.
यो डोंगर जायला.
जय. जय. चला मित्रांनो, पोहोचले आम्ही. आता चाललो मंदिराकडे. चला काही जावर मंदिराकडे. जय जय. आयलो आयलो. आई तुझा भरलेला बाजारू गो, भरलेला बाजारू. कशी गो आदम कशी अडला बाजार गुलाल भंडाराचा गो, गुलाल भंडाराचा. काचे गो नाही सोनू आयलाय पालकीशी, सोनू आयलाय पालुकीशी. आनंद झालाय तुझे भगताशी गो, झालाय तुझे भगताशी. आनंद झालाय तुझे भगताशी गो, झालाय तुझे भगताशी. आई तुझे पुंजेला जायलाय येलू, आई तुझे पुंजेला जायलाय येलू.
आई तुझे कुंजेला जायला येलू, आई तुझे कुंजेला जायला येलू. मित्रांनो, आता पोहोचलेलो आहे, मंदिर जवळच आहे आता, थोडाच वेळ आहे. की काल भैरवाच्या मंदिराकडे आम्ही पोहोचू. माग गाणी बोलत आहे गाई. अग्नि माते की, वेताळ महाराज की, कालभैरवनाथ की. हॅलो मित्रांनो, आम्ही आता पोहोचलेलो आहोत मंदिरात. ऑल पब्लिक बघू शकता तुम्ही केवढे आहे. आता आतमध्ये जाऊन दर्शन घेतो पहिला तर. चला गाई, सगळी पब्लिक येते. आलो आलो आपली. ए स्वप्नीला.
मित्रांनो, पब्लिक बघू शकता केवढे आहे. आता चला चाललो आता आईच्या भेटीला एकवीरेला. चला पब्लिक बघा. हॅलो पब्लिक चाललेले आहे गाईज, बघू शकता सगळी क्राऊड जाम आहे इथं. आम्ही निघलो मागच्या रोडनं डायरेक्ट एकवीरेला आईच्या भेटीला. चला गाईज जाऊ. चला आता दर्शन वगैरे झालेलं आहे मंदिरात. आता पालखी घेऊन आम्ही निघलोय आता गाईज. चला गाईज आता जाऊ लवकर. मित्रांनो पुन्हा एकदा झेंडा घेतलेला आहे. आता या रोडनं माऊलीच्या भेटीला तिकडे डायरेक्ट. तर चला गाईज जाऊ आपण लवकर, टाइम बी लय जातो. चला गाईज जाऊ. चला लेझर वगैरे डेंजर एकदम लावलेलं आहे. चला गाईज पालखी आपली मागं येते, बघू शकता पालखी आपण मागे मागून येते. मित्रांनो बघू शकता केवढा अंधार आहे इथे. इथून खाली रोड आहे डायरेक्ट वरती जायला. चला तिथून आम्ही चाललोय. आपली पब्लिक येते मागून. सुवेद
जाम दमलं बाई. लाईट.
मित्रांनो मंदिर बघा इथं आहे ना. आम्ही आता रूमवर जातो ना, मोबाईल चार्जिंगला पहिला लावून घेतो, कारण की चार्जिंग थोडीशी बी नाही. डायरेक्ट मोबाईल तिथं डायरेक्ट स्विच ऑफ होईल. रूमवर जाऊन पहिला मी लावतो मोबाईल चार्जिंगला. आता पहिला झेंडा घेऊन आम्ही निघलो. चला जाऊ.
आहे काय राम.
चला तुम्हाला ना तुम्ही गाडीनेच रे खालती नका उतरू,
आम्ही सेवकरी आहे बाई, सेवकरी.
तुम्ही चाला जा.